नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजेच बुधवार 12 नोव्हेंबरच्या भागात धमाकेदार असा ट्विस्ट आला आहे. कालच्या भागात आपण पाहिलं की काव्या नंदिनीची बाजू घेत वसू आत्याला ओरडून बोलते, तोंडाला लगाम लावा आत्याबाई, वाटतेल ते बोलू नका. आणि तू सुद्धा राम्या, जर काय माहीत नसेल ना तुम्हाला तर काही बोलायचं नाही. आणि मी घेणार माझ्या ताईची बाजू, कारण ती खोटी नाही आहे आणि तिला काही माहीत नव्हतं यातील, जमीन विकली, हार विकला वगैरे वगैरे, आणि तिने जे केलं ते नाईलाज होता. मग रम्या म्हणते, तुला कसं माहिती गं हे सगळं? मग काव्या दुसरा काही विचार न करता बोलते, अगं बाई, तिने सांगितलं होतं मला सगळं हे अगोदरच. हे ऐकून परत सगळे शॉक होतात की हे प्रकरण काव्यालासुद्धा माहीत असून तिने सगळं लपवलं होतं. आता आज काय झालं ते पाहूया. आणि मग रम्या म्हणते, म्हणजे घ्या, या प्रकरणाबद्दल नंदिनीला सर्व माहीत होतंच, पण काव्यालाही जे सर्व माहीत असून तिने घरात कोणालाच सांगितलं नाही. का रे पार्थ, तुझ्या बायकोने तुला देखील सांगितलं नाही का? हे म्हटल्यावर पार्थला जरा धक्काच बसतो, त्याला खूप राग आलेला असतो. आणि काव्य त्याला म्हणायला लागते की अहो पार्थ, मी तुम्हाला सांगणारच, बास, इनफ, खूप झालं तुमचं आता. काव्या, तुम्हाला हे सर्व काही माहीत असूनही तुम्ही मला एकदाही या सगळ्याबद्दल सांगितलं नाहीस. काव्या मात्र आता गप्प खाली मान घालून जीवासारखीच ऐकायला लागते. मग वसुआत्या म्हणते, हे बघ राम्या, मला हे बघून तर खूप वाईट वाटतंय गं, पण आश्चर्यचकित होण्यासारखं काहीच नाही वाटत आहे बघ. कारण जेव्हापासून ह्या मोहित्यांच्या पोरी आपल्या घरी आल्या ना, तेव्हापासून असं लपवाछपवी आणि खोटं बोलण्याची सवय लागली आहे सगळ्यांना. आई वडिलांचे संस्कार असतील असे तर काय करणार ना पोरी पण, असं ती नुसतं संधीचा फायदा घेत काव्या आणि नंदिनीला टोमणे मारत असते. मग काव्या म्हणते, आत्याबाई, आईबाबांना मध्ये आणायचा संबंध येत नाही तुमचा. वसुआत्या म्हणते, घेणार मी मध्ये त्यांना, कारण या अगोदर आमच्या घरी कोणीही खोटं बोलून अशी लपवाछपवी खेळत नव्हतं. मग नंदिनी म्हणते, अहो वसुआत्या, लपवाछपवीचे खेळ तर तुम्ही खेळता तुम्ही, कारण तुम्ही जीवा हे घरी असताना कोणते काम करत नाही, नुसते घरात बसून राहतात असं म्हणून तुम्हीच उचकावलं होतं ना. काव्या म्हणते, आणि हो, या भास्करसोबत मिळून या दोघांनीच प्लॅन केला असेल असे काय सांगता येतं. मग रम्या मध्येच ओरडते आणि म्हणते, ए काव्या, वाटतेल ते बडबडू नको सांग, म्हणजे याला आम्ही नुसतं बोललो विकून ये म्हणजे जो वाटेल तो विकून येणार आहे का? काय बोलत आहेस तू, कळतंय का तुला? मग विक्रम मध्येच ओरडतो, अरे बास बास बास, काय तमाशा लावलाय केव्हाचा तुम्ही सगळ्यांनी. या घरात कोणाचाच विश्वास ठेवायचा लायकीचं राहिलं नाही कोण, कोण ना कोण खोटं बोलतच आहे या घरात. आणि नंदिनी आणि काव्या, तुमच्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती केली मी. आणि जीवा, तू तर माझ्या नजरेतूनच उतरला आहेस बघ. मग जीवा हात जोडत बाबांना मनवत असतो आणि म्हणत असतो की बाबा प्लीज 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 मला एक चान्स द्या फक्त, मी सगळं नीट करेल, प्लीज बाबा फक्त एक चान्स, शेवटची संधी द्या मला. मग पार्थाला म्हणतो, काय ते जीवा, कसं करणार आहे सगळं नीट? काय प्लॅनिंग केली आहे का तू? सांग ना. कारण तू फक्त हार नाही विकला आणि फक्त जागाच नाही विकली, तर आमच्या सर्वांचा विश्वास विकलाय तू, विश्वास. आणि गमावणं खूप सोपं असतं रे, पण कमवायला भल्या भल्याला पण घाम फुटतो घाम, कळलं का? मग जीवा म्हणतो, सॉरी बाबा, सॉरी दादा, मी चुकलो, मला माफ करा प्लीज. मला वाटेल ती शिक्षा द्या तुम्ही, मी कुठलाही प्रश्न किंवा कारण देणार नाही. तुम्ही जी देताल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे आणि तुमचा विश्वास मी परत मिळवणार आहे. मग विक्रम म्हणतो, जे सांगेल ते करायला तयार आहेस ना? मग ठीक आहे, पण मागे फिरायचं नाही आता, हे लक्षात ठेव. हो बाबा, करेल मी तुम्ही सांगितलेलं, असं बोलून तो मान हलवतो. मग विक्रम म्हणतो, हे बघ, उद्यापासून तू ऑफिसला यायचं आहे आणि मी सांगेल तेव्हा आणि जे काम देईल ते काम नीट अचूकपणे पूर्ण करायचं आहे. हे ऐकून थोडा त्याला शॉक बसतो की मी कसं ऑफिसमधली काम हाताळू शकेल. विक्रम म्हणतो, आणि हो, सर्वात अगोदर ऑफिसमध्ये तू दिसला पाहिजेस आणि सर्वात शेवटी घरी तू जायचं, आणि यात काही चूक झाली ना तर मग जीवा म्हणतो, नाही बाबा, नाही होणार चूक आता. मग नंदिनी तिथं येते आणि म्हणते, काय जीवा, नाही होणार चूक काय म्हणताय बाबा? प्लीज तुम्ही यांना दुसरी काहीही शिक्षा, दुसरं कोणतंही काम द्या, पण ऑफिसला नका पाठवू यांना, कारण ऑफिसमध्ये जीव गुदमरतो यांचा, यांचे स्वप्न वेगळी आहेत बाबा, प्लीज, असं बोलून ती विक्रमला विनंती करत असते. पण विक्रम काही ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो, हे बघ नंदिनी, याच्या स्वप्नांची माती यानेच केली आहे, तर आता पुन्हा याला त्याच्या स्वप्नांसाठी दुसरी संधी मिळणार नाही आणि याला उद्यापासून ऑफिसला यायचं म्हणजे यायचं, यात दुसरा काहीही बदल होणार नाही आहे. हा निर्णय फुल अँड फायनल आहे, कळलं? असं बोलत विक्रम तिथून निघून जातो. मग मानिनी विक्रमच्या रूममध्ये जाऊन त्याला बोलते, अहो विक्रम, तुम्ही असं झटकीपट कसं निर्णय घेऊ शकता? विक्रम म्हणतो, हे बघ मानिनी, मला तुझं मातृप्रेम दाखवून लेक्चर ऐकू नकोस हा, मला ते काहीही ऐकायचं नाही आहे. जेव्हा उद्यापासून ऑफिसला जाणार आहे म्हणजे जाणार आहे, ही काळ्या दगडावरची रेख समजतो. मानिनी म्हणते, अहो माझं ऐका तुम्ही, आजच्या आईच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी असलं काही निर्णय घेऊ नका, कारण आपण मुलांवर सक्ती करणारे आईबाप नाही आहोत. आणि हीच आपल्या आईची पण शिकवण होती की त्यांचे निर्णय त्यांनाच घेऊन द्यायचे म्हणून. मग आज आता कसं का तुम्ही त्यांची शिकवण विसरू नका हो. मग विक्रम म्हणतो, मी विसरतोय शिकवण? आणि तुझा लेक जो आईचा आशीर्वाद विकून आलाय बाजारात, तेव्हा कुठं गेलती आईची शिकवण? मानिनी म्हणते, अहो जीवाने जे केलंय ते ऐकून मला पण वाईट वाटतंय, पण एकदा तुम्ही त्याच्या जागेवर उभा राहून पहा. त्याने हे सर्व काही त्याच्या बायको खातीर केलंय, त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी काहीच नाही केलंय. त्याने नंदिनीच्या आनंद निवासासाठी केलंय, तेथील राहणाऱ्या अनेक निराधार व्यक्तींसाठी केलंय. मग विक्रम म्हणतो, अगं मानिनी, त्याने ते आनंद निवास वाचवलंय ह्याचं मला पण अभिमान वाटतोय, पण त्याला लागणारे पैसे त्याने एक रकमी जसे उभे केलेत ना, ते चुकीचं आहे.
आपण मुलांच्या नावावर जागा करतो कशासाठी? त्यांना पैशाची गरज पडेल तेव्हा वाटेल तेव्हा विकायसाठी नाही ना? मग त्याला आपल्याशी एकदा तरी विचारायला लाज का वाटली? आणि आपण जिवंत आहोत तेव्हाच सगळं असं घडतंय. आपण जेव्हा जाऊ तेव्हा तर हा सगळं घरदार विकूनच खाईल म्हणा, नाही का? आणि एकदा तरी विचारायला काय हरकत होती त्याला? सांग ना मला ग तू. मानिनी म्हणते, हो विक्रम, त्याने न विचारून खूप मोठी चूक केली हो. पण आता तुम्ही तरी त्याला ऑफिसला पाठवून चूक करू नका. काय त्याला ऑफिसला पाठवलं तर काय चुकीचं होणार आहे मानिनी? मानिनी म्हणते, हे बघा विक्रम, तुम्हीच नेहमी सांगत असताना की माणसाने आपल्या मापाचे जोड नाही वापरले तर पाऊल अडखळतात, आणि आता तुम्हीच त्याच्या मापाचे नसलेले जोडं त्याला घालायला लावताय. मग विक्रम म्हणतो, मी फक्त न मापाची जोडे नाही तर त्याच्या पायात सक्तीचे जोडी घालणार आहेत, कारण असं जास्त लाड केले ना तर तो वाया जाईल मानिनी. आपण आहोत तोवर त्याला सावरू, नाहीतर बायको भाऊ केव्हापर्यंत सावरणार आहेत त्याला नंतर. आणि हीच वेळ आहे त्याला दुनियादारी शिकवायची. आणि त्याला ऑफिसमध्येच पाठवतोय, कुठं जंगलात नेऊन नाही सोडत आहे. आणि काय चुकलं वगैरे तर आहे ना मी सावरून घ्यायला. मग मानिनी म्हणते, हो आहात तुम्ही सावरायला, पण त्याच्या मनाविरुद्ध त्याला काम देऊन जे होईल ते सहन करायला तुम्ही तयार आहात का? हो आहे मी तयार, कारण मुलं पाण्यात पडली तर पोहायला शिकतील आणि त्याचा आबाळ तो शोधेल म्हणून भरपूर वेळ दिला होता. पण तो पायाखालची जमीनच काढून टाकायचं ठरवतोय तर त्याला मी बाप म्हणून थांब तर म्हणावंच लागेल ना. पण तुम्ही हे चुकीचं करताय विक्रम, त्यातला चैतन्य, गोडवा हे सर्व काही गायब होऊन जाईल मग, असं मानिनी थोडं रडक्या आवाजात बोलत असते. पण विक्रम काही ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो, हे बघ मानिनी, असलं काहीही होणार नाही आहे. तुम्हाला त्याच्या स्टोरीमधील विलन जरी समजत असली तरी काही हरकत नाही. आता त्याला या दुनियाची, बोलण्याची, वागण्याची जबाबदारी दिलीच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही आहे, असं म्हणत तो निघून जातो. मग आपल्याला नंदिनी आणि जीवाचा सीन दाखवलाय प्रेक्षकांनो. नंदिनी रडत जीवाला विचारत असते, अहो सांगा ना जीवा, तुम्ही हे सर्व सगळ्यांपासून का लपवलं? आणि मुळात या सर्व गोष्टींचं सगळ्यात जास्त नुकसान तुमचंच झालंय ना? आणि मी तुम्हाला असं कामाला जाताना नाही पाहू शकत. तुम्हाला आठवतंय की तुम्हीच कवितेत लिहिलं होतं की नोकरीचा शर्ट खुंटीला टांगून असतो, पण कला ही मुक्त कुर्त्यात वावरते. जिथे बिलावर आकडे आणि डोक्यात व्यवहार आहे तिथे लोक जेवतात, आस्वाद घेत नाही. जोवर व्यवहारात कविता आहे तोवर माणसात यंत्र प्रवेश करत नाही. आणि तुम्ही कलेचा शर्ट असं खुंटीला टांगून कामाला निघालाय, मला नाही बघणार हो तुम्ही असं कामाला जाताना. लागलं तर मी आता बाबांकडे जाते आणि त्यांचे हात पाय जोडते आणि माफी मागते आणि म्हणते की प्लीज त्यांना ऑफिसला पाठवू नका.
मी काहीही करायला तयार आहे तुमच्यासाठी जीवा. मग जीवा एकदम शांत होऊन ऐकत असतो आणि म्हणतो, नंदिनी माझ्यासाठी एक करशील? हो बोला ना जीवा. उद्या माझा ऑफिसचा पहिला दिवस आहे, तर माझा व्हाईटवाला शर्ट प्रेससाठी देशील? नंदिनी म्हणते, अहो जीवा तुम्ही असं का बोलताय? पण जीवा आपल्या ऑफिसच्या भ्रमात अडकलेला असतो, त्याला ऑफिस सोडून दुसरं काहीच दिसत नसतं. आणि तो म्हणतो, अजून काही फॉर्मल शर्ट्स विकत घ्यावं लागतील. नंदिनी म्हणते, अहो याची काहीही गरज नाही आहे, मी बोलते बाबांशी. पण जीवा स्वतःशीच बडबडत असतो आणि म्हणतो, जिमही बंद होईल आणि ऑफिसला उशीर न व्हावा म्हणून लवकर उठून तयार व्हावं लागेल. नंदिनी म्हणते, अहो काय झालंय तुम्हाला, असे एकटे बडबडत नका बसू. मी काय बोलते तुमच्याशी? मी जेव्हा खचले होते तेव्हा तुम्हीच मला त्यातून वर आणलं होतं ना, आणि तुम्ही म्हणाला होता की मी बॉलसारखं उसळी मारून दाखवेल आणि मला पाण्यात पाहणाऱ्या लोकांना मी सिद्ध करून दाखवेल सगळं, आणि आता तुम्ही अशी हार मानत आहात. पण जीवा तिचं काही ऐकतच नसतो. तो म्हणतो, उद्या ऑफिसला जाताना माझ्या हातात दही साखर देशील? मला खूप आवडतं ते. नंदिनी म्हणते, अहो तुम्ही असं एकटं बडबडू नका ना प्लीज, मला हसरे खेळकर जीवा हवे आहेत. पण जीवा उठतो आणि म्हणतो, वेळ खूप कमी उरलाय, उद्याची तयारी करून घेतो, नाहीतर माझ्या वेंदाळेपणामुळे गडबड होत असते. पण आता नाही, बाबा म्हणतात तसं ऑन टाईम कामं करायची सवय लावावीच लागेल मला. आणि मग इतक्या वेळेनंतर नंदिनीकडे पाहतो आणि म्हणतो, जमेल ना मला हे सगळं? आणि परत तो समोर पाहून स्वतःशीच बोलतो, हो हो का नाही जमणार, आणि किमान ही तरी जमावंच लागेल मला. असं म्हणून तो तिथून निघून जातो. नंदिनी मात्र रडत रडत जीवाबद्दलच विचार करत बसलेली असते. मग पार्थ आणि काव्याचा सीन दाखवलाय प्रेक्षकांना आपल्याला. काव्या पार्थला मनवत असते आणि म्हणत असते की अहो पार्थ प्लीज बोला ना माझ्याशी, हवं तर चिडा ओरडा पण प्लीज बोला हो, मला माहिती आहे तुम्हाला खूप राग आलाय माझा. मग पार्थ चिडून उठतो आणि म्हणतो, अहो मग माहिती आहे तर तसं वागा ना, असं लपवाछपवी मला बिलकुल नाही आवडत. आणि मी काही तुमच्याकडून अपेक्षा ठेवायची नाही आहे का? नाही, तसं काही असेल तर सांगा मला, नाही ठेवणार यापुढे अपेक्षा तुमच्याकडून, I don't mind. मग काव्या त्याच्या पुढे येऊन कान धरत सॉरी सॉरी म्हणत असते. पण पार्थचा राग आता काही थंड होणार नव्हता. मग पार्थ म्हणतो, हे बघा काव्या, या अगोदर मी तुमच्यावर कधी चिडलोय? काव्या म्हणते, नाही. तुम्हाला माझी कसली भीती वाटते? नाही. आणि तुम्ही आतापर्यंत माझ्या मनाविरुद्ध भरपूर गोष्टी केल्यात, मी रिॲक्ट झालोय त्यावर? नाही, कधीच नाही बोलला तुम्ही मला काही. उलट मी सुरुवातीला तुमच्याशी वाईट वागले खूप. माझ्या मनात काय चालू असेल याचाच विचार करायचे तुम्ही, पण एकदाही तुम्ही माझ्यावर आवाज चढवला नाही, माहिती आहे मला. मग पार्थ चिडत बोलतो, मग माहिती आहे तर का असं केलं? मला मित्र मानता ना तुम्ही? का ती फ्रेंडशिप बँड एक दिखावा होता फक्त, का टाइमपास होता? काव्या पण थोडं ओरडून बोलते, अहो पार्थ, मी जेव्हा तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधली ना तेव्हा मनापासून बांधली, स्वतःला टाईम दिला आणि कोणताही दिखावा नाही केलेला मी. मग का नाही सांगितलं आनंद निवासबद्दल मला, का लपून ठेवली ही गोष्ट? मग काव्या म्हणते, अहो पार्थ, मी ते सांगणारच होते तुम्हाला, मुळात सांगायला पण आले होते तेव्हा जेव्हा तुम्हाला हाताला खुर्ची लागली होती, पण तुम्हीसुद्धा तेव्हा एवढ्या त्रासात होते आणि नंदिनीताईसुद्धा म्हटली होती की कोणाला सांगू नको म्हणून, आणि नंतर जीवांनी ते आनंद निवास परत मिळवून पण दिलं होतं. तर मी म्हटलं आता हे सर्व सांगून कशाला परत गोष्टी वाढवायच्या म्हणून नाही सांगितलं हो, आणि ठरवून वगैरे असं कोणतीच गोष्ट लपवली नाही आहे मी तुमच्यापासून. आणि तेव्हा आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टी चालू होत्या, तुम्ही मला आगीतून वाचवलं होतं ना आणि हॉस्पिटलमध्ये होता, आणि त्याच दिवशी ताईचा आनंद निवास तिच्या हातातून गेलं होतं. आपण दोघेही तेव्हा त्रासात होतो आणि तेव्हा मात्र माझी बिचारी ताई नंदिनी ही सर्व काही एकटं सहन करत होती. ती काहीच कोणाला सांगत नव्हती, पण मीच तिला ते विचारून विचारून खोदून काढून घेतलं तिच्याकडून आणि एका अटीवरच तिने मला हे सर्व काही सांगितलं की मी हे घरात कोणालाच सांगणार नाही म्हणून. मग पार्थ म्हणतो, आणि केलीच ना शेवटी लपवाछपवी तुम्ही पण. काव्य म्हणते, अहो प्लीज मला समजून घ्या, मी ठरवून वगैरे असं काहीही तुमच्यापासून लपवलेलं नाही आहे, प्लीज ऐका माझं, असा गैरसमज करून घेऊ नका तुम्ही, हात जोडून माफी मागते मी तुमची. असं म्हणताच पार्थ पण हात जोडतो आणि म्हणतो, नका मागू माफी तुम्ही, कारण माझ्या मनाचा कोणी विचार करावा एवढी लायकीच नाही आहे माझी. असं म्हणत तो जाऊ लागतो आणि काव्य त्याला अडवते आणि म्हणते, देशमुख बास, काय बोलत आहात तुम्ही असं? पार्थ म्हणतो, अहो काव्या, मी तर फक्त बोलतोय, पण तुम्ही हे सर्व सिद्ध करून गेलंय आणि मुळात तर वाटतंय हे सर्व काही तुम्ही तिघेजण एकमेकांशी शेअर करतात म्हणून. नंदिनीताई तरी या अगोदर माझ्याशी सर्व काही शेअर करायच्या आणि माझा सक्का भाऊ, बापरे, त्याला मी काल तिथे पायरीवर बसून ऑफिसमधल्या मुलाचा किस्सा सांगत होतो की वस्तू विकून सोल्युशन मिळत नाही, पण त्याने सुद्धा सगळं काही लपवलं. काव्य म्हणते, अहो नाईलाज असतो, नाईलाज काही जणांचा, पण तुमचा काय नाईलाज होता काव्या? तुम्ही तर मला सांगू शकत होत्या ना. मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा सोडा, पण जेव्हा घरी आलो तेव्हा तरी सांगू शकत होता ना. सांगू शकत होता का नाही? पण नाही, कसं सांगणार ना, मी कोण लागतो तुमचा? अहो पार्थ, असं काही पण का विचार करताय तुम्ही? पार्थ म्हणतो, तुम्हीच भाग पाडलं मला असा विचार करायला. आणि काव्या, पूर्ण दिवाळीत आपण सोबत होतो, एकदा तरी तुम्हाला मला काही सांगूशी नाही वाटलं? आता आहे ना तुम्हाला वाटतील ते करा, लफवा छपवी करा, पण आता माझ्याशी अजिबात बोलायचं नाही हं, असं म्हणून तो निघून जातो. आणि काव्या मनात विचार करत असते की जीवाच्या एका चुकीमुळे सगळ्यांच्याच नात्यात गैरसमजाचे वारे व्हायला लागले.
आणि प्रेक्षकांनो, हा एपिसोड आणि रिव्ह्यू इथे संपतो. ही सिरियल आता खूप ट्विस्टच्या वळणावर चालली आहे मित्रांनो. पार्थ आता काव्याला केव्हा माफ करेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आता पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा सूटबूट घालून ऑफिसला जायला तयार झालेला असतो. मग नंदिनी त्याला म्हणते, अहो जीवा, तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे होते, पण माझ्या खातीर तुम्हाला हे सर्व करावं लागते, सॉरी जीवा. म्हणतो, हे बघ नंदिनी, तू रडू नकोस. आपल्या नवरा बायकोच्या स्वप्नामधील जर कोणाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल तर मी तुझं ठेवेल, आणि चल जातो मी. नंदिनी म्हणते, अहो निघताना जातो नाही येतो म्हणावं, असं म्हणत ती त्याला बाय बाय करते आणि जीवा ऑफिसला निघतो. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच होतं. आता बाकी सगळं उद्या पाहूया. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.